कोडणी तालुका निपाणी येथील शेतकऱ्याने चक्क ऊसामध्ये गांजाचे आंतरपीक घेतल्याचे प्रकरण उघडकीस आले आहे. निपाणी पोलिसांच्या विशेष पथकाने मंगळवारी धाड टाकून या शेतकऱ्याला अटक केली. सदाशिव धुंडीराम खवरे, वय 55 असं अटक केलेल्या संशयित शेतकऱ्याचं नाव असून त्याच्याकडून सुमारे 3 लाख रुपये किमतीचा 9 किलो गांजा जप्त केला. विशेष म्हणजे खवरे यांनी ऊसामध्ये गांजाचे आंतरपीक घेतल्याचे समजल्यानंतर परिसरातील शेतकरी नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. निपाणी ग्रामीण पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की, सुरेखा विजय कानडे यांच्या शेतात गांजाची झाडे असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर CPI BS Talwar, निवडणूक अधिकारी जगदीश हुलगेजी तसेच त्यांच्या सहकार्यांनी मंगळवारी दुपारी 1च्या सुमारास धाड टाकून शेतातील 8 किलो 628 ग्रॅम गांजेची झाडे जप्त करण्यात आली. यावेळी सदाशिव धुंडीराम खवरे याला अटक करण्यात आली आहे. सदाशिव खवरे याला निपाणी न्यायालयात हजर करून त्याची रवानगी हिडलगा कारागृहात करण्यात आली. यावेळी निपाणी ग्रामीणचे उपनिरीक्षक मणिकंठ पुजारी, हवालदार शेखर असुदे, रघु मेलगडे, प्रशांत कुदरी, प्रभू सिद्धिगिमठ यांनी कारवाई केली. Hirkani न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.